प्रचाराचा आज शेवटचा आहे, पाच वाजता प्रचार बंद होणार आहे. कुंदनभाई, अ, तुम्ही गेल्या दोन एक दोन महिन्यापासून फिरत आहेत, काय सत्य परिस्थिती पालघर जिल्ह्यामधली सध्या तरी?
नाही बघा, मी आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि वीस तारखेला पालघरचा मतदार राजा आपल्या मताच्या माध्यमातून पालघरचा खासदार निवडणार आहे. आणि जी मी गेल्या काही महिनाभरापासून, असं तर मी वर्षभरापासून ग्रासरूट लेवलला खाली गावापाड्यांवर आम्ही फिरतोय, परंतु गेल्या ज्या मत मतदानाच्या आणि निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये जेव्हापासून फिरतोय आम्ही, तेव्हा शंभर टक्के लोकांना विकासाच्या बाबतीमध्ये त्यांचा कल आहे आणि लोकांना वाटतं, बघा भावनिक गोष्टी ह्या जास्त काय टिकत नाही. आज पालघर जिल्ह्याची जी एकूण परिस्थिती आहे, जिकडे लोकांना काय पाहिजे, लोकांना आरोग्य व्यवस्था पाहिजे, लोकांना काय पाहिजे, लोकांना रोजगार पाहिजे, लोकांना काय पाहिजे, त्यांच्या हाकेला उधळणारा माणूस पाहिजे आणि सगळ्यात शेवटी काय पाहिजे की लोकांना एक शासन व्यवस्था पाहिजे की ज्या माध्यमातून जे काही प्रश्न प्रश्न हे नेहमी निर्माण होत असतात, पण त्या प्रश्नांना गांभीर्याने बघणारा आणि त्यांची सोडवणूक करणारा आणि दिल्लीमध्ये जे काही सरकार बनेल तिकडे आपल्या पालघर जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणारा आणि पंतप्रधानांच्या माध्यमातून सोडवून घेणारा खासदार पाहिजे. त्यामुळे आज जे मी बघतोय की ही निवडणूक ज्यावेळेला ग्रामपंचायतीची असते त्यावेळेला आपण बघतो की ग्रामपंचायत एक हे टोन वेगळा असतो, गाव स्तरावर असतो, आमदारकीचा टोन वेगळा असतो, परंतु ही निवडणूक देशाचं भवितव्य घडवणारी आहे, देशाचा स्वाभिमान अभिमान उंचावणारी आहे. त्यामुळे पालघरमध्ये असलेला आपला आदिवासी विभाग असेल, आपला मच्छीमार समाज असेल, आपला बहुभाषिक ओबीसी समाज असेल किंवा मग शहरी भाग असेल, इथे एक सकारात्मक वातावरण आहे आणि मला खात्री आहे की वीस तारखेला पालघर जिल्ह्यातला सुज्ञ नागरिक आहे, मतदार आहे, तो विकासाच्या बाजूने जाईल आणि निश्चितपणे महायुतीचे जे उमेदवार डॉक्टर हेमंत सवरा यांच्या माध्यमातून पालघरचा आवाज दिल्लीमध्ये नक्की जाईल याचा मला विश्वास आहे.
पण अ, प्रकाश निकम यांच्या वादग्रस्त विधानामुळे अ, संपूर्ण वाढवण बंदर आणि जे भूमिपुत्र आहेत ते अ, भाजपला विरोध करत आहेत.
तुम्हाला मी सांगू का एक, म्हणजे प्रकाश ते ते वैयक्तिक मत असू शकतं. मी एका पक्षाचे जिल्हा प्रमुख आहे, मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख आहे. आतापर्यंत जे काही स्थानिकांच्या मुळावर किंवा स्थानिकांना विश्वासात न घेता किंवा जिकडे स्थानिकांचा विरोध आहे तिकडे आम्ही तुम्हाला तुम्ही आम्ही बघितलं आहे आणि प्रत्येक आंदोलनामध्ये पाठीमागे नाही पुढे असलेले आम्ही होतो. जिल्हा निर्मिती करण्याकरता पण आम्ही पुढे होतो. ज्या वेळेला जिंदलचं बंदर यायचा घाट घातला गेला होता त्यावेळेला स्थानिकांची मोड बांधण्याचं काम या कुंदन संख्येच्या माध्यमातून झालं होतं. आता मी जिल्हा प्रमुख म्हणून तुम्हाला सांगतो, असं कुठलीच भूमिका पक्षाची नाही. ज्या वेळेला आमचे महाराष्ट्राचे लोकाभिमुख मुख्यमंत्री सन्मान एकनाथ शिंदे साहेबांकडे वाढवणच्या बाबतीमध्ये त्यांची जी कमिटी आपली गेली होती तेव्हा त्यांना खूप सन्मानाने वागवलं. त्यांनाच आपण विचारलं तर ते सांगतील तुम्हाला की त्यांची प्रमुख जी मागणी होती की आम्हाला विश्वासात घेऊनच जनसुनावणी झाली पाहिजे, ताबडतोब एका मिनिटामध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी ती जनसुनावणी जाहीर झाली रद्द केली होती आणि मग एका महिन्याने जनसुनावणी घेतली. तुम्ही सांगा मला, जर जर संवेदनशील मुख्यमंत्री नसते तर असं केलं असतं का? नाहीतर कुठलं रेटलं असं जबरदस्तीने?
शिवसेनेवर त्यांचं प्रेम आहे पण भाजपवर दिसत नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, कसं आहे बघा बघा जिल्ह्याची एक व्यवस्था पुढे गेली पाहिजे, जिल्ह्यामध्ये उद्योग आले पाहिजेत. परंतु माझं एवढं म्हणणं आहे की आदरणीय उद्धव साहेब ज्या वेळेला पाच वर्षापूर्वी ज्या आंबोडगोड मैदानावर त्यांनी सांगितलं की आमचा विरोध आहे, त्याच आंबोडगोड मैदानावर गेल्या पाच वर्षापूर्वी त्यांनी सेम वाक्य उच्चारलं होतं की आम्ही वाढवण बंदराला विरोध करू. मग सन्माननीय उद्धव साहेब ज्यावेळेला मुख्यमंत्री बसले, अडीच वर्षाचा कालावधी त्यांच्याकडे होता, तेव्हा पर्यावरणाच्या मंजूर होण्याचं काम आदरणीय आदित्य साहेबांच्या माध्यमातून सुरू होतं, तेव्हा त्यांना कोणी रोखलं होतं? तो जो आत्ता आज ते बोलतायत की खासदार निवडून यावा म्हणून, ती जर भूमिका त्यांनी घेतली असती ना, तर तुम्हाला एक इकडचा स्थानिक भूमिपुत्र म्हणून सांगतो, मी पण त्यांच्या बाजूने असतो, जरी पक्ष वेगळा असला तरी पण. परंतु तुमची भाषा जर राजकीय वेगळी असेल मतं मिळवण्याकरता, तर इकडची जनतेला माहिती आहे शिवसेना ही महायुतीच्या सोबत आहे. आणि शेवटी बघा साहेब, कसं आहे की पंतप्रधान आपल्याला करायचा आहे. तुम्ही सांगा मला की आपला पंतप्रधान पदाला दुसरा पर्याय आहे का? हे आपण साधं विचार आपण करणं गरजेचं आहे. जेव्हा आपण खासदार हा पंतप्रधान कोण होईल ह्याला मतदान करणार आहे, मग आपण आपलं मत वाया घालवायचं का? आपण मतदान कुठे केलं पाहिजे? ठीक आहे, तुम्ही विधानसभा आहे, झेडपी पंचायत समितीला आपण वेगवेगळा विचार करतो, पण ही निवडणूक देशाची आहे, देशाचा पंतप्रधान घडवणारी आहे. इथे तुम्हाला मा-, मला माझ्या वाट्याला काय येईल आणि तुमचं माझं दुखणं हा तर प्रकार आहेच. आणि शंभर टक्के वाढवण बंदर असेल किंवा अजून कुठली भूमिका असेल, जिकडे स्थानिकांची भूमिका असेल तिकडे हा जिल्हा प्रमुख म्हणून तुम्हाला सांगतो, जर त्यांचा हे असेल भरे बघा, मी आम्ही आपण स्थानिक आम्ही पण बंदरपट्टीला जाऊ, मच्छीमार समाज मच्छी खाणारा पण मच्छीमारच आहे. आणि मी आपल्या मच्छीमार बांधवांना पण सांगतो, बघा जेव्हा जनसुनावणी झाली तेव्हा एकमेव हा जिल्हा प्रमुख होता की त्या जनसुनावणीमध्ये गेला. मला बरीच लोकं म्हणून तुम्ही शिवसेना जिल्हा प्रमुख, म्हटलं मी स्थानिक भूमिपुत्र आहे, ठामपणे भूमिका मांडली, स्थानिकांचा विरोध असेल तर शंभर टक्के असं पडद्यामागे नाही जाऊन काहीतरी वेगळं बोलायचं. त्यामुळे आमचे जे सन्माननीय सगळे जे वाढवण बंदर कृती समितीचे जे आहेत ते अतिशय मान्यवर गणमान्य व्यक्ती आहेत, त्यांना माझं विनंती आहे की आपण ह्या वेळेला भावनेला आधार देऊ नये. जे राजकीय स्वार्थ साधण्याचा प्रयत्न करतात त्यांच्या त्यांना बळी पडता कामा नये. आपल्या भागाचा विकास होणं गरजेचं आहे, परंतु स्थानिकांना विश्वास घेऊनच. त्यामुळे आपली मागणी, आपलं आंदोलन, आपली भूमिका ही आपण चालू ठेवू, पण देशहिताकरता मात्र सर्वांनी मोदी साहेबांनाच मतदान करणं गरजेचं आहे. आणि मी आवाहन आपल्या माध्यमातून करतो आणि तुम्हाला सांगतो की शेवटी मतदान करत असताना माणूस काय बघतो की आपलं मत कुठे जात आहे. त्यामुळे शंभर टक्के पालघर जिल्ह्यामधली जो मतदार आहे, हा जो वसईपासून ते आच्छाडपर्यंत आणि इथून ते त्र्यंबकपर्यंत हा हा त्या विचाराने मतदान करेल. आणि नक्कीच डॉक्टर हेमंत सावरा हे डॉक्टर आहेत, एक सर्वात उच्च उच्च शिक्षित व्यक्तिमत्व आहे, एकदा साधं व्यक्तिमत्व आहे, कुठलाही ॲटिट्यूड नाही. त्यामुळे शिवसेना ही शंभर टक्के महायुतीच्या सोबत आहे, मताधिक्य निवडून येईल. आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचे जे दोन वर्षाचं कारकीर्द आहे हे आपण जर बघितलं हे शंभर टक्के लोकाभिमुख आहे आणि धनुष्य हे कमळासोबत ताकदीने उभं राहील आणि खूप मोठा मताधिक्याने विजय डॉक्टर हेमंत सावरांचा होईल हे निश्चित.